श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आत्ता येणारी त्रिपुरारी पौर्णिमेला आपण सत्यनारायणची पूजा गुरुजींशिवाय घरच्या घरी कशी सोप्या पद्धतीने करणार आहे याविषयीची आजची माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण मांडणी करायची आहे आणि दर पौर्णिमेला किंवा आता येणाऱ्या त्रिपुरी पौर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण अशी सत्यनारायण भगवानांची विशेष पूजा करायची आहे. कारण विष्णू भगवानांची विशेष पूजेने आपण जे पौर्णिमेला करतो त्याने आपल्याला खूप शुभफळं मिळतात आणि आपल्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण होतात. तर निश्चितच आपण या पौर्णिमेला किंवा दर पौर्णिमेला जर आपण अशी सत्यनारायणची पूजा केली तर आपल्याला विष्णू भगवानांची लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. तर काही जण नऊ सत्यनारायण करतात, अकरा करतात, पाच करतात, दोन करतात. अशा प्रकारे आपण घरच्या घरी सत्यनारायण करायचं आहे. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण पाहणार आहोत. आपण घरच्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा कशी करायची आहे तुम्ही इथे पाहू शकता. मी छोटासा चौरंग घेतला आहे आणि त्याला आंब्याच्या डहाळ्या चारी बाजूला बांधून घेतल्या आहेत. अशी पूजेची तयारी करून घेतली आहे. जे जे वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या सर्व जवळ घेऊन बसली आहे मी. आपण आता पूजेची मांडणी करणार आहोत. आता चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आपल्याकडे लाल रंगाचं नसेल तर भगव्या रंगाचं वस्त्र अंथरलं तरी चालेल. त्याच्यानंतर इथं मी श्री सत्यनारायण देवांचा फोटो ठेवून घेतलेला आहे. आता कलशाच्या खाली मी अक्षदा ठेवणार आहे. तुम्ही गहू वापरले तरी चालेल, पण मी ह्या अक्षता रोजच्या जेवणामध्ये वापरणार असल्यामुळे त्या मी ठेवून घेणार आहे. त्याच्यावरती हळद कुंकू वाहती आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी आज स पूजा मा कशी करायची सत्यनारायणाची ते दाखवणार आहे. आता आपण घंटी ठेवणार आहे, त्याच्याच खाली अक्षता आणि हळदी कुंकू वाहून घेऊया. आता आपण दीप प्रज्वलित करायचा आहे, त्यासाठी आपण थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्याच्यावरही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि दिवा ठेवून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा करताना आपण प्रथम अग्निदेवतेचं पूजन करायचं आहे आणि अग्नीच्या साक्षीने आपण ह्या सेवा करायच्या आहेत. आता आपण दिवा ठेवून तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अगदी साध्या पद्धतीने, अगदी सर्व मंत्र नसतील येत तर सत्यनारायण पूजेचं एक पुस्तक येतं ते घेऊन त्याप्रमाणे वाचन करून आपण पूजा करू शकतो घरच्या घरी. आता मी इथे कलश घेतलेला आहे, तो भरलेला आहे, अर्धा भरलेला आहे. आता त्याच्यावरती मी कुंकू ओलं करून स्वस्तिक काढून घेते आहे. हे पहा, अगदी आपण घरच्या घरी करू शकतो ही पूजा. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करायची आहे. आता अशा प्रकारे मी स्वस्तिक काढून घेतलंय आणि खालून वर वरपर्यंत असे आपण पाच हे असे रेषा ओढून घेणार आहोत. या पाच दिशांच्या रेषा आहेत. आता आपण हा कलश ठेवून घेणार आहोत. पुसटशी आहे त्यामुळे मी परत करून घेते आहे.
आता आपण या कलशामध्ये थोड्याशा अक्षदा, एक सुपारी, एक एक रुपयाचं नाणं, त्याच्यानंतर फुलं वाहणार आहोत. आणि आता हळद आणि कुंकू व्हायचं आहे. आपण हे वाहत असताना ओम समर्पयामी असा मंत्र म्हटला तरी चालेल, अगदी संस्कृतमध्ये बो-, म्हटलं नाही तरी चालू शकतं. आता मी इथे तुम्ही इथे आंब्याची पानं किंवा खाऊची पानं, विड्याची पानं ठेवू शकता, पण इथे माझा सत्यनारायण देवांचा फोटो फारच लहान आहे आणि तो पूर्णपणे झाकला जाईल म्हणून मी इथे कलशावर पा कोणत्याच पानं नाही ठेवणार आहे मी. आता सत्यनारायण देवांच्या फोटोला हार घालून घेतला आणि आपण जे तामण घेतलं आहे छोटंसं, ज्यामध्ये आपण बाळकृष्ण ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेते आहे आणि आपण आता बाळकृष्ण त्याच्यावरती ठेवणार आहे. अगदी ही सेवा करताना आपण कोणतेही मंत्र नाही म्हटले आणि आपण बोली भाषेत देवाला जरी आवाहन केलं तरी चालू शकतं. हे पहा, इथे मी श्रीकृष्ण भगवानांना ठेवून घेतलेला आहे. आता आपण गणपती, कुलदेवी आणि वरुण देवाची स्थापना करून घेऊयात. अशा मी तीन खाऊची पानं मांडून घेतलेली आहेत. आता आपण अक्षता वाहून घेऊयात आणि हे करत असताना ओम गणपते नमो नमः, ओम कुलस्वामिने नमो नमः, ओम वरुण देवताय नमो नमः असं मंत्र म्हणायचं आहे. आपण याच्यावरतीही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे तिन्ही पानांवरती. आणि आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. प्रथम आपण गणपती बाप्पांना आवाहन करायचं आहे आणि ओम गं गणपते नमः, गणपती बाप्पा तुम्ही माझ्या या शुभ कार्यामध्ये या असं आवाहन करायचं आहे. त्याच्यानंतर आपण कुलदेवीची ही सुपारी ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर ही वरुण देवतेची सुपारी ठेवून घेणार आहोत. आणि आता आपण यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता कुंकुम समर्पयामी असं म्हणायचं आहे हा मंत्र. गंधम पुष्पम धूपम दीपम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आणि आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सत्यनारायण भगवानांची पूजा पूर्व पश्चिमच नेहमी मांडणी करायची आहे. या इच्छापूर्तीसाठी आपण बारा सत्यनारायण करण्याचा म्हणजे प्रत्येक महिन्याला सत्यनारायण करण्याचा संकल्प करू शकतो. कुलदेवतेलाही फुलं वाहून घेऊया, त्याच्यानंतर वरुण देवालाही फुलं वाहून घेऊयात. गंधम पुष्पम समर्पयामी असं म्हणून घ्यायचंय पुन्हा एकदा. त्याच्यानंतर आपण श्रीकृष्ण भगवानांना तुलसीम समर्पयामी एकदम साध्या पद्धतीने मंत्र म्हणायचे आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहून घेऊयात आपण.
गंधम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं आहे. अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने पूजा कर मांडणार आहोत आणि करणार आहोत. त्यानंतर आपण गंध लावून घ्यायचा. गंधम समर्पयामी, अष्टगंध लावला तरी चालेल. आणि आपण अक्षता खा वरतीच ह्या देवांची स्थापना केली आहे. आता आपण धूपदीप करून घ्यायचा आहे. आता धूपदीप लावून घ्यायचं आहे. अगदी आपल्या बोली भाषेमध्ये आपण पूजा करायची. आपण भाव अगदी भक्तिभावाने पूजा केली आणि आपल्या भाषेमध्ये जर देवाला आव्हान केलं तर सर्वच मान्य होतं. आणि पूजा करताना देवाला सांगायचं आहे, देवा मी माझ्या यथ यथाशक्तीने किंवा माझ्या जेवढं मला ज्ञान आहे त्या ज्ञानाप्रमाणे तुझी पूजा करत आहे. तू ती माझ्या काही चुका झाल्या असेल तर ते गोड मानून घे आणि मान्य करून घे. इथे मी सत्यनारायण भगवान पूजेचं महा माझ्याकडे पुस्तक आहे, त्याची मी पूजा करून घेते आहे. आता व्रतकथा आणि पूजा विधी आहे त्याच्यामध्ये. आपण अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत उत्तर पूजेपर्यंत हे पूजा पुस्तक रेफर करून आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतो. आता मी गंध, पुष्प, अक्षता वाहून घेतल्यात आणि नमस्कार करून इथे मी अध्यायाला सुरुवात करणार आहे. आपण या पुस्तकातील पद्धतीने सर्व आपण मांडणी करण्यापासून पूजा कशी करायची, देवांचं अह आव्हान कसं करायचं हे करू शकतो. यामध्ये सर्व मंत्र स्तोत्र दिलेले आहेत आणि अगदी आपल्याला ते जमत नसतील तर बोली भाषेमध्ये आपण पूजा करू शकतो, काहीच हरकत नाही आहे. आता आपण तुळशीपत्रही वाहून घेतलेलं आहे पुस्तकाला. आता या पुस्तकामध्ये मी दाखवते तुम्हाला जवळून पूजेची मांडणीपासून पूजेचं साहित्य, कोणत्या देवाला कोणता मंत्र म्हणायचा आहे, किती फुलं व्हायची, दिव्याचं सर्व दिलेलं आहे. अगदी उत्तर पूजेपर्यंत दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, उत्तर पूजेचं पण दिलेलं आहे. त्यानंतर श्री सत्यनारायण भगवानांची आरतीही दिलेली आहे. विविध प्रकारच्या आरत्या दिलेल्या आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे साध्या पद्धतीने इथे मी प्रसादाचा शिरा पण करून घेतला आहे. हा प्रसादाचा शिरा आपण नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे आणि घरातल्याच लोकांनी खायचा आहे तो. भगवान विष्णूंना तुळशी अतिप्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यावरती पण तुळस पत्र ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे आणि असं देवाला करायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि अगदीच आपल्याला हे मंत्र येत नसतील तर ओम नैवेद्यम समर्पयामी एवढं म्हटलं तरी चालू शकतं.
आणि आपण गणपती बाप्पा किंवा कुलदेवी आणि वरुण देवतांना नंतर आपण जो घरात स्वयंपाक करणार आहोत गोड तो दाखवणारच आहोत नैवेद्य, किंवा आपण खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे माझी पूजेची मांडणी तुम्ही पाहता आहात. तर आता मी कथेला सुरुवात करणार. आता सत्यनारायण कथेमध्ये पाच अध्याय आहे. तर आपण आता अध्यायाला सुरुवात करायची आहे. अध्यायाचं वाचन करायचं आहे. प्रत्येक अध्याय झाल्यानंतर असा घंटानाद करायचा आहे आणि अध्याय प्रथम अध्याय समाप्त, द्वितीय अध्याय समाप्त असं म्हणून घंटानाद करायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व अध्याय वाचन वाचन करून घेत आहे. हे सर्व झाल्यानंतर, अध्याय वाचन झाल्यानंतर आपण सत्यनारायण भगवानांना प्रार्थना करायची आहे. हे देवा, मी यथाशक्ती किंवा माझ्या बुद्धीनुसार जी काही तुमची सेवा केलेली आहे ती तुम्ही गोड मानून घ्या आणि माझ्या चुका ज्या असतील ती क्षमा करा. अशा प्रकारे आपण वाचन करून घ्यायचे. या पुस्तकामध्ये प्राकृत आणि संस्कृत दोन्ही भाषेंमध्ये दिलेले आहेत अध्याय. तर तुम्हाला ज ज्या पद्धतीने योग्य होईल किंवा ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने वाचायचं आहे. मराठी बोली भाषेत प्राकृतमध्येही दिलेले आहेत. तर मी इथे प्राकृत ब भाषेमध्ये वाचन करणार आहे, कारण प्रत्येक वेळेस आपले संस्कृतमधले उच्चार बरोबर येतीलच असं नाही, त्यामुळे आपण साध्या पद्धतीनेच वाचन करायचं आहे. आता वाचन करून झाल्यानंतर आपण देवाची आरती करून घ्यायची आहे. पहिले आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्याच्यानंतर आपण सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर आपण आपल्याला जर आव विविध आरत्या करायच्या असतील किंवा शंकराची, पांडुरंगांची त्याही करू शकतो. पण मी इथे दोनच आरत्या करून घेतलेल्या आहेत आणि मला सत्यनारायण भगवानांची आरती मी पुस्तकात पाहूनच केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी दोन्ही आरत्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर
गौरं करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदयात वंदे भवं भवामी सहितं नमामि. जय सत्यनारायण भगवान की जय.
अशा प्रकारे आपली ही सत्यनारायण महापूजा संपन्न झालेली आहे. असं आपण धूप दीप आरती सगळीकडे फिरवून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी सत्यनारायणची पूजा कशी करू शकतो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये अगदी साध्या पद्धतीने आपण श्री विष्णू भगवानांची इथे सेवा करू शकतो.
आपली जी इच्छा असेल ती भगवान सत्यनारायण देवांना सांगायची आहे. अखंड लक्ष्मी आणि विष्णू प्राप्तीसाठी इथे प्रार्थना करायची आहे.
करायचा आहे रव्याचा आणि तो आपण घरातल्या सर्व सदस्यांनी खायचा आहे, म्हणजे पती, मुलं आणि आपण हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण प्रदोषकाळी किंवा सकाळी आपण अशी पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण यथाविधी पूजेचं जी कहाणी आहे किंवा ते पाच अध्याय आहेत सत्यनारायण पूजेचे ते पठण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री गण गणपतींची आरती आणि त्याच्यानंतर सत्य श्री सत्यनारायण देव भगवानांची आरती करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपली पूजा संपन्न होते. त्यानंतर आपण धूपदीप करायचा आहे. आपण घरामध्ये जो मिष्ठान्न किंवा नैवेद्य केलेला आहे, आपण देवांना तर रव्याचा नैवेद्य किंवा जो प्रसादाचा शिरा केलेला आहे त्याचा नैवेद्य तर आपण दाखवलेलाच आहे, पण त्याच्यानंतर आपण जो मिष्ठान्नाचा नैवेद्य करतो, पोळी भाजी वरण भात, तोही दाखवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा कशी करायची आहे, तर हे जे सत्यनारायण व्रतकथेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्याला इथे दिलेलं आहे, सर्व माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजे आपण यावेळेस उत्तर पूजा करताना दोनदा आचमन करायचं आहे आणि संकल्प करायचा आहे आणि मंत्र म्हणायचा, ओम श्री भगवते सत्यनारायण प्रीत्यर्थ गंधादि पंचोपचारे पूजन करिष्ये. तर आपण जो काही नैवेद्य दाखवणार आहे किंवा गोडाचं काही ठेवणार आहे की आपण किंवा आपण खडीसाखर ठेवली तरी चालेल आणि त्या खाली आपण भरीव असा पाण्याने चौकून काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा नैवेद्य ला प्राणाय स्वाहा म्हणून पाणी फिरवायचं आहे आणि देवाला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आरती करायची आहे श्री सत्यनारायण देवांची आणि गणपती बाप्पांची. आणि त्याच्यानंतर आपण देवांना प्रार्थना करायची आहे, हे देवा मी माझ्या मनोभावे माझ्या यथाशक्ती जी तुमची पूजा केलेली आहे त्याचं फळ तुम्ही मला द्यावं आणि माझ्या घरात वास करावा श्री लक्ष्मींबरोबर आणि माझ्या सर्व ज्या इच्छा कामना आहेत त्या पूर्ण कराव्यात. मी ज्या इच्छेने ही तुमची पूजा केलेली आहे तर त्या इच्छेची पूर्ती व्हावी लवकरच, असं तुम्ही सत्यनारायण भगवानांना सांगायचं असे आहे. त्याच्यानंतर आपण
अशा प्रकारे आपण जी सत्यनारायण कथेचं प पुस्तक आहे त्याच्यामध्ये पाहून उत्तर पूजेचा विधीही सर्व आटपून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली सत्यनारायण पूजा विधी पूर्ण संपन्न होते.
हे जो कलश मांडलेला आहे किंवा श्रीकृष्ण भगवानांचं आपण जे ताट ठेवलेलं आहे तामण, ते हलवायचं आहे. अशा प्रकारे आपण श्री सत्यनारायण देवांची पूजा आपली उत्तर पूजा होते. आणि आपण त्याच्यानंतर आपण जे आंब्याचे डहाळे आहेत, फुलं आहेत पूजेसाठी वापरलेले किंवा तांदूळ आहे, ते तांदूळ आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापरू शकतो. आणि ज्या आपल्या सुपाऱ्या आहेत, आपण जी कुलदेवीची सुपारी घेतलेली आहे आणि वरुण देवतेची सुपारी घेतलेली आहे, ती आपण पुढच्या आपण जर करणार आहोत नेहमी सत्यनारायण पूजा तर त्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर प्रसाद तर आपण संपवायचा आहे. दिवा आपण प्रज्वलित केलेला देवघरात ठेवून द्यायचा आहे. धूपदीप जे केलेले आहे तेही देवासमोर ठेवून द्यायचे ते. आणि जे आपण कलश घेतलेला आहे त्यातलं पाणी आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यातील जे सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आहे ते आपण पुढच्या पूजेसाठी ठेवून द्यायचं आहे. सत्यनारायण भगवानांचा फोटो जागच्या जागी ठेवायचा आहे.
आणि अशा प्रकारे आपण जे निर्माल्य आहे किंवा जे हार आहे, फुलं आहे, ती आपण निर्माल्य म्हणून वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. प्रकारे आपण उत्तर पूजा करायची आहे. निश्चितच तुम्ही घरच्या घरी सत्यनारायण भगवानांची पूजा करू शकता अशा सोप्या पद्धतीने आणि आपण आपल्या श्री भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावरती प्राप्त करू शकता. अशा प्रकारे मी केलेली सत्यनारायणाची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.